कृपया सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांचं यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर आपल्या सर्व सूचना ऐकून घेतल्या जातील आणि ते
पाण्याची मागणी किती आहे? त्यामुळे आपण सुद्धा भविष्यात हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आज सर म्हणताय त्याची तीव्रता तेवढी नाही, परंतु भविष्यात 100% त्याची तीव्रता होणार आहे. आपण मागणीच केली पाहिजे, कागदावर दिसली पाहिजे. आता मागच्या कालवा सल्लागार समितीमध्ये असाच विषय नाही तर 10 वर्षांची मागणी किती आपल्या भागाची, तर त्या त्या ठिकाणी पाणी टीएमसी कमी व्हायला लागलं, मागणी कमी झाली का आपली? पाणी कमी, एवढी मागणी कमी होणार हो.
तुमचे कर्मचारी ज्यावेळेला बसून आहेत ना, त्यावेळेला त्यांचे शेतकऱ्याकडे जाऊन फॉर्म भरा.
आपण प्रयत्न करू, पण आपला सहभाग.
तुम्ही पंचायतला आपण सांगितलं ते ट्रायल बेसमधलं आहे असं नसतं. ट्रायल बेसमध्ये असताना मग परत आपल्या 118 कोटी का 1 कोटी 18 लाख त्याच्यामध्ये आलं नसतं. हा विषय होता तो आपला पालकमंत्री महोदय विखे पाटील सरांच्या बैठकीमध्ये तो विषय झालेला आहे. ते बिल त्याच्या अंगावर टाकायचे ठरलेलं आहे आपलं. तसं अजून अजून काही ते प्रोसिजर झाली नाही, ते प्रोसिजर करून घ्या. आणि आता ही जी तुमची याची जी मुद्दे आहेत, काय आपण कोणाला विचारायचं असेल एकदा आढावा होऊ द्या. आढावा झाल्यानंतर मग एक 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 डिपार्टमेंटचा आपण चर्चा करू. ते 45 लाखाचा जो कॉन्ट्रॅक्टरचं बिल आहे त्याचं नाव टाका ना, कुठं शासकीय याच्यातून भरणा करून घ्या त्याच्याकडून. नक्कीच इथल्या सर्व नागरिकांना या निमित्तानं मी विनंती करेन आणि समक्ष त्यांच्याशी चर्चा करेन. अशा पद्धतीचं त्यांना या गोष्टी प्रशासनातल्या माहीत आहेत नाहीत मला माहीत नाही, परंतु नक्कीच त्यांना विनंती करून थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
आता उन्हाळा सुरू आहे, चालू चालू झाला थोडक्यात, प्रचंड दुष्काळ आहे, पडेल असं तुम्ही आता बोललेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अधिकाऱ्याला काय आहे दिले आव्हान, काही म्हणजे आधी काय सूचना काय केल्या तुम्ही?
ज्या ज्या ठिकाणी कुठं टँकर मागतील किंवा पाण्याच्या समस्या निर्माण होतील, कुठं पाईपलाईनचे काम नादुरुस्त असतील त्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील किंवा शासनातर्फे असतील तर या कुणाचाही फंड, कारण 10-20 हजाराच्या कामासाठी अख्खं गाव 8-8 दिवस पाणी मिळत नाही एखाद्या लिकेजचं. त्यामुळं त्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता टंचाईमध्ये जे एवढं पैसे जास्तीत जास्त देता येईल तेवढं देऊन आपल्या भागातील, आपल्या माझ्या या मतदारसंघातील लोकांना नक्कीच जरी टंचाई जरी निर्माण झाली तर हिच्या झळा कमीत कमी कशा पोचतील या पद्धतीचा आम्ही 100% सर्व लोकप्रतिनिधी म्हणून सर्व सरपंच असतील, मी असेल, तर आम्ही प्रयत्न करू आणि सर्व अधिकारी त्या पद्धतीनं काम करतील.
आपण आता बोलताना सांगितलं की.